दीपावली मनाए सुहावनी, माझा भाव काय देतो?
बघते आहे ताई. नाही का भाव ताई ना उतराच्या आधी अकडी खोलून मोकळे.
गेट पण बदलू नका.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. थंबनेलला तुमका समजलं असत की आजचा व्हिडिओ असा भाऊबीजेचो. तर आज असा भाऊबीज आणि कोणाक आपण विश करूचा राहिला असा तर पुन्हा एकदा Shravani Sanket आणि स्वरकडनं तुमका हॅप्पी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर शॉर्ट तर चालू होत कारण व्हिडिओ एक प्रॉपर असं करता येत नाही, त्याच्यामुळे मग आज भाऊबीजचा व्हिडिओ करूया. भाऊबीज असल्यामुळे आता श्रावणी रांगोळी काढता बाहेर, ती पण दाखवतोय.
आणि आज सगळी येऊची होती, काय गडबड पण
आणि कोण कोण येऊची आहेत, काय काय होतं तर सगळं आम्ही तुमका दाखवतोय. स्पेशल रांगोळी काढता, स्पेशल कसली तरी. आता बघूया आता कसली रांगोळी काढणार आता. फायनली मित्रांनो, रांगोळी कंप्लीट झालेली असा बघू शकतास तुम्ही. आणि या दीदी आमचा दिवाळी चालू झाल्यापासून प्रॅक्टिस करता, ती अजून दिवाळी सपत दिली तरी प्रॅक्टिस चालूच आहे. परफेक्ट पुढच्या दिवाळी. हे बघा आता हे झाली आणि आमच्याकडे आता गावची पाहुणी येणार आहेत. कोण गो? गावची पाहुणी येणार आहेत, ती दाखवता तुमका, इल्यावर दाखवता तुमका. रांगोळी काढून झाली. कमेंटमध्ये नक्की सांगा श्रावणीन काढलेली रांगोळी तुमका कशी वाटली ती.
आणि आमची गावची माणसं पोचलेली आहोत एकदाची. आणि अधू पण आली आहे. अधू कशी आहे?
कशी तोंड बघ. तोंड बघून विचारलंच नाही कशी आहे ती.
आम्ही बजावला आज लवकर आणि इकडे खेळतो. चला आता आमची भाऊबीजेची तयारी झाली असा. दिवसाची पहिली भाऊबीज. मोठो माणूस बसलेलो हा भाऊबीजेक. बहीण आली आहे, लांबून आली आहे खूप. होय दादू, खूप लांबून ना. सगळी <laughs> झोपलेली मस्तपैकी. लाजत राहिलीस तर व्हिडिओ देणार हा तू, आम्हाला नाही सांगायचं मग. आम्ही काय कटबीट करणार नाही अजिबात. वा वा वा, फेकून मारल्यात.
आपण नाचता.
दोन माणसं लागली नसती, भरपूर जेवायचं असतंस तर.
आणि वळवळ होता पण. आता पाया पड दादाच्या.
हा हा.
ता मात्र चांगला. हा, बस.
अरे अरे अरे, गिफ्ट घ्यायचं असतं.
अरे वाव.
दादाचा पाकिट मी काढून घेणार.
ए हा नाही म्हणतो.
हे बघ, असं करायचं, हे बघ.
ए, टी-शर्ट घालून बघा.
असू दे, आपला लोकांच्या घरात.
पिंट्या खाली येता म्हणून पिन बिन लावले पाठी. भाव बीच झाले आता मस्तपैकी चाय ठेवूया गरमागरम. पहिली भाऊबीज झाली आहे. काय गो, आता संध्याकाळी अजून माणसं येऊची होत. तू आता माझ्या पाया पड. काय ग, आतीच्या पाया कोण पडणार? अरे
मात्र करू नको बाबा, पाया
अदू.
पाया पण आबू सगळीच्या पाया पड.
अदू पाया, कॅडबरीच्या पाया पडता.
चला, तू येतो स्वर खाली येतो हा? चप्पल काढ, माझी पण काढ.
त्याला माणसं चालली आता.
चला, अदू या माका देणार आता, या हातात ठेवल्या आता. वाटे लागले उशींचे बघा लाईनीत. मामा, तू आता सगळा करू जाऊस.
तुम्ही दोघे पण झोपलेला.
मी जरा पडतोय यांच्या बरोबर, यांका काय भीती वाटत एकट्याक पडाक.
काय नाही काय.
दिली? आमची.
तर आमचं आता दुसरं एक भाऊ इलो हा. मगाशी झाली.
पहिलो भाव इलो, आता दुसरो भाव इलो.
कॉस्ट्युम आम्ही चेंज केलेलो हा.
आणि प्रत्येक वेळी तुम्ही बदलत राहणार.
भाई या टाइम उशिरा येलो. भाई एक नंबर लावता दरवर्षी.
तेवढे तुम्ही चेंज करा.
कॉस्ट्युम चेंज करत राहणार.
खरं म्हणजे भाईक आम्ही गिफ्ट वेगळा देणार होता, पण वहिनीच्या भीतीने आम्ही गिफ्ट बदलला.
दे तू पैसे पण आम्ही घेतो.
म्हणजे वहिनीची किती भीती असतात ती बघा.
भाईक पण आणि आमका पण.
ते सरायचं ऊन नाही हा.
गाडी घेऊन गेलो ना का?
स्वर खाली भेटात तुका काहीतरी धावताना पळताना.
Bye bye.
चला.
Bye bye.
येणार ना?
गोष्टी तर सगळं खोलून निसती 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 आज जमावतात.
मग आमका बघू नको भाऊजी एकदाच येता वर्षात ना.
ह्यो श्रावणीचो कलर हा ड्युअल कलर मध्ये आणि ह्यो पर्पलची एक शेड हा ताईचो, तो पण ड्युअल कलर मध्ये हा.
हा भारी भारी. ए सुंदर साडी आहे आमच्या भावानं आणलेल्या माझ्या
नाही का भाव थंय ना उतराच्या आधी अकडी खोलून
भारी कलर.
भाऊ आमचं काय गेट पण बदलू नका, पण
मोकळे.
पण मी घडी करून ठेवणार नाही ना, टाकून देणार अशी.
नाही ना, या कसं विषय ना माहिती तुझी ती नाही ना, ताईची साडी ही फक्त कपाटात पडान राहणार आणि ताई या शाया नेसणार आणि नंतर ताई म्हणणार भाऊजींका माझ्यासाठी साडी येत नाही.
आणि मी नसणार.
भावाजी म्हणा तुझ्याकडे काय होत असतं
का मोठी माणसं आमची बसली आहेत. किती चिकटले बघूया रे.
प्रेम बघूया, पडला प्रेम.
चिकटले चिकटले.
दोन तीन चिकटलेलेच.
पेडो आधी खावा. हा
जास्ती खातो.
भैया मेरे भाई तुझके बंधन को निभाना.
कोणी बाना भैया मेरे.
मागवलेली आहेत माणसं.
लांबसून.
लांबसून. इकडे बघा, इकडे बघा, हात असं हातात धर इकडे बघा. मी म्हटलंय ना मी परत.
सोड.
हा एकच फोटो बस झालो म्हणून बघलाय दोघांनी.
बघा बघा, आ, आ, आ.
या प्यार यांचा.
वा वा वा, 500 500 रुपये काढून गेले ते आवशी बापसांसाठी.
या यांचा प्यार.
आणि या
दीपावली मनाए सुहावनी, माझा भाव काय देतो
गुलाल लावायचं.
बघते आहे ताई.
आम्ही. Happy happy happy.
Happy happy happy.
बाबू माहिती आहे ना त्या दिवशी.
ते ओवाळेपर्यंत ओवाळतच राहायचा तेपर्यंत.
ओ my God, पाकिट हे पाकिट, वा वा वा, मी पाकिट घेतले तर माका काय माहिती नाही पाकिट माका.
<laughs> इकडे बघा,
एकच पेढ उचललाय नुसतो खाता गोड. टायमे नाही रवलो.
ते आर्यन येवचा नाही आकडे येतच ना इल्यावर.
येतली ती उद्या इथे.
हा रवतली येतो. हो मग जास्त नाही.
इकडे बघा.
बघता.
ए तू उठा नको, मग फोटो फ्रेम मध्ये येत नाही. आहे बघा. बरं उठलं उठलं परत.
माव खाली बघ.
परत उठलं.
फॅशन.
फॅशन हा पिशवीचा कलर पण मॅचिंग झालो.
अरे हा, फॅशन ब्युटी.
हा दाखवा, खोलून दाखवा आमच्या सबस्क्रायबांका. ह्या असता बघूचा काय मिळाला काय नाही ता.
अरे हे पण कशाला याच्या बरोबर?
बोलून
दाखवीत पाकिट.
ही टी शर्ट आणि पाकिट मिळालेला. एक जोक झालो तो तुमका सांगूचो नाही हा.
पॅन्ट घेतलेली नाही ना.
हा, म्हणून. आणि दादा यो घेतला ना ताई.
वा वा.
वा व.
एलिगेंट आहे, एलिगेंट.
एलिगेंट. Ready guys?
जाय जानू.
स्वर बघ कुठे उभा आहे. येणार येणार.
तू इथे बस.
हा.
उरलेले पेढे तुकाच देता.
बस खाली बस.
खाली.
येणार नाही मग बाजूला जाऊ.
आणि गिफ्ट सगळे स्वरकडे जमा करा सगळ्यांनी, है ना?
मम्मी.
हा.
मी
स्वर इकडे.
काय
बघतास ना?
बघतास ना.
तुम्ही कधी अंगठी का ना मी
आम्हाला पण दिलं.
एका भावाक नाही मग सगळ्यांका नाही असा.
सगळ्यांका कॅन्सल झालेले आहे.
म्हणजे आमच्या नाही आहे हो.
दीपावली मनाई.
खाली बस.
थांब थांब, त्याच्यात काय आहे आधी बघ.
नको.
बरोबर, मी बरोबर आला. आमची शॉपिंग फक्त देवगड कॉलेज रोड का असलेल्या स्वस्तिक मध्ये, कारण क्वालिटी चांगली असतात. मी उघडून दाखवतोय.
आपणच उघडता आणि या. वा वा वा.
काय या?
काय?
7 करोड.
हे उठणार नाही.
दिल्याशिवाय उठलो नाही संकेत, म्हणजे हे उठले नाही दिल्याशिवाय.
हा, हे.
सगळ्यांना वाटत एकच पाकिट फिरवतात की काय सगळ्या ठिकाणी.
पाकिटावर नावं टाकूची नाही मित्रांनो, कारण ही आमका नंतर काहीतरी वापरून
खोलून बघूया, खोलून बघूया.
1,500.
ओ my गॉड.
नाही सगळ्यांना दीड खायला दे.
दोन.
1000 रुपये बायकोचा अधिकार.
दोन होते.
मजा आहे रे.
ए, त्यांची बहीण तुझ्या तुझ्या बाप ह्याच्यासारखी नाही हा, काकासारखी.
अरे या पाकिट एक जमा. आता कोण?
आता आम्ही राहू.
भावजींच्या गिफ्टची पिशवी बघू शकतात, एकदम चकचकीत हा, स्वस्तिक.
तुझं या टी शर्ट ना त्यांना जीन्स हा म्हणून.
नाही नाही, ते ना पण टी शर्ट.
ए, खाली बसून या करा.
तुझे मापाचे कपडे नाही ना समजले मला, म्हणून मी नाही आणलो.
बरं झालं नाही.
पैसे तरी मिळतील.
हे भारी आहे, हे स्वस्त आहे आमका.
अर्ध बरोबर.
अर्जू
कसं म्हणतं रे? बाबू ये सोनू.
अर्जू तोडला आम्ही आवाज.
त्याच्यातलो पण अर्धो कर त्यांका.
म्हणजे लय जाता नाही ना म्हणून आधीच तोडला.
आम्ही आधी तोडूनच टाकलंय ते.
ओ खावा, काय होत नाही.
माझं पिल्लो गुणाचे आतो. फक्त त्याला पैसे होते.
पप्पे, डान्स करतो ना ते?
नाही नाही, छान वाटतं.
जास्त खरेदी मग जास्त चांगली पिशवी असा.
असं आहे का ते?
थांबा, इकडे बघा, भाऊजी दाखवणार त्यांका काय काय मिळालं, पण आधी बहीण वाट बघता हात हे करून.
हात पकडून.
हात पकडून. थांबा, 1 2 हा.
हा, वाढून दे, वाढून दे, वाढून दे.
भारीच आहे.
दिल्यानंतर वाढून दे.
एक shirt.
T shirt, T shirt.
T shirt.
T shirt आहे.
टी शर्ट हा, पण वेगळ्या स्टाईल मध्ये.
अजून काहीतरी हा, जीन्स.
ओ.
भारीच.
ईचे.
डीजे.
मस्त.
आणि श्रावणी आता पाकिट खोलता.
माझ्या भावाने मला खूप सारे असे पैसे दिलेले आहेत.
ते माझ्या खिशात येऊन देत.
माझ्या बहिणीने पण मला खूप सारे.
हा, बरोबर बाबू.
समजलं? आणि ह्याका भूक कसली लागली, हात वाजले.
तर मित्रांनो, असो आमचा आता भाऊबीजेचो काय सण, दिवाळ सण.
आणि आपली ही मामाची
पाकिटा परत पाठी देता. त्यांनी सांगलेलं आहे, नावा टाकू नको माका परत माझी पाकिटा वर ये.
रिकामी.
तर तुमची पण भाऊबीज कशी झाली सांगा कमेंट मध्ये.
दिवाळ दोन दोन
बघलास, बघलास ना?
दोन दिला ना दिवाळ.
दिवाळ.
कोण?
तर हॅपी दिवाळी सगळ्यांका.
हॅपी दिवाळी. पण आमची दिवाळी कधी बार्शी.
तेव्हा द्यायला होती.
बार्शिक. आमची दिवाळी चालू राहतली हा.
या बाबा, ह्याचा येऊन पैसे घेऊन गेलो.
ताई, रोज एक एक आपण तो एक एक बॉम्ब लावित राहूया दिवाळी चालू राहण्यासाठी आपली.
नको.
पेढा नको जास्त.
नको.
पण यांका आता परत आणि मिळता.
हा, हे घ्या.
कमाई.
म्हणजे जर जास्त कोणी कमाई केला नसात तर या माणसान आणि दिदीन.
फुल.
माऊस दिलेल्या कपड्यात घे, घाल पैसे.
हो, पैसेच काढता. काढ बघूया किती किती जमले.
नाही, आतमध्ये ठेवले.
ठेवले, तुझ्या पाकिटात ठेवले.
होय. ते आता मम्मी.
हा, ते सगळे एकाच पाकिटात ठेव.